11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91. 2, 12, 22, 32, 42, 52, 62, 72, 82, 92. आता कुठलीही संख्या लक्षात ठेवण्यासाठी त्याचा होणारा उच्चार आधी लक्षात ठेवायचा. आज आपण 2, 12, 22, 32 अशा प्रकारे संख्या घेतलेली आहे. तर ही लक्षात कशी ठेवायची? दशक स्थानचा उच्चार आपल्याला याप्रमाणे ऐकायला आला तर त्याचा अर्थ दशक स्थानी काय आहे हे आपण लक्षात ठेवायचं. ठीक आहे. समजा दशक स्थानी आपल्याला 20 ऐकायला येतोय, याचा अर्थ काय आहे? 2 दशक. दशक स्थानी आपल्याला 30 ऐकायला येतोय, बत्तीस, 30 ऐकायला येतोय, याचा अर्थ 3 दशक. 42, 40 ऐकायला येतोय दशक स्थानी म्हणून 4 दशक. 52, वन्न, 50 म्हणजे 5 दशक होतात, हे आपण शिकलेलो आहोत. पण जेव्हा 51, 52, 53, 54 अशा प्रकारे आपल्याला ऐकायला येतं त्यावेळी आपल्याला वन्न आणि पन्न ऐकायला येतं. काय ऐकायला येतं? 52, 53. काय ऐकायला आलं? पन्न. काय ऐकायला आलं? 54, 55, परत पन्न ऐकायला आलं. 56, परत पन्न ऐकायला आलं. 57, 58. अशा प्रकारे जेव्हा आपल्याला दशक स्थानी 50, वन्न आणि पन्न ऐकायला येतं त्याचा अर्थ दशक स्थानी काय असतो? 5 असतो. काय असतो? 5 असतो. तसंच 60, 60 असं जेव्हा ऐकायला येतं तेव्हा दशक स्थानी 6 असतो. ठीक आहे. म्हणजे बघा 61, 62, शेवटी षष्ट ऐकायला येतो. 63, 64, 65, 66, 67, 68. ठीक आहे. तर जेव्हा आपल्याला षष्ट ऐकायला येतं तेव्हा त्याचा अर्थ दशक स्थानी 6 आहे. काय आहे दशक स्थानी? 6. तसंच बघा 70 आणि 70 ऐकायला येत असेल आपल्याला संख्या वाचताना तर त्याचा अर्थ दशक स्थानी 7 आहे. उदाहरणार्थ बघा, 71. काय ऐकायला येते शेवटी? हत्तर, हत्तर. 72, 73, 74, 75, 76, 77, 78. सगळीकडे आपल्याला हत्तर ऐकायला येतो. याचा अर्थ दशक स्थानी किती आहे? 7 आहे. तसंच 80 जर आपल्याला ऐकायला येत असेल संख्या वाचन करताना, तर याचा अर्थ दशक स्थानी 8 आहे. काय आहे? 8. बघा, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88. याचा अर्थ दशक स्थानी काय आहे? 8 आहे. ठीक आहे. तसंच 90 आणि 9 असं ऐकायला आपल्याला येत असेल तर याचा अर्थ दशक स्थानी 9 आहे. 91, काय ऐकायला येते शेवटी? 9. 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99. ठीक आहे. म्हणजे इथे सगळीकडे आपल्याला काय ऐकायला येतोय? 9 ऐकायला येतोय. म्हणजेच याचा अर्थ दशकस्थानी किती आहे? दशकस्थानी 9 आहे. ठीक आहे. तसंच एकक स्थानचा अंक, त्याचा उच्चार कसा करायचा? समजा आपण 2 आडव्या रीतीने घेतोय, बरोबर आहे ना? एकक स्थानी प्रत्येक ठिकाणी 2 येत असेल तर बघा, बा, 12, 22, 32, बा, ब, बे, ब्या असं जर आपल्याला ऐकायला येत असेल, सुरुवातीचे उच्चार याप्रमाणे आपल्याला ऐकायला येत असतील तर एकक स्थानी किती आहे? 2 आहे. एकक स्थानी किती आहे? 2 आहे. बघा, 2, 12, 22, 32, 42, बे ऐकायला आला. 52 बा ऐकायला आला. 62 बा, 72 बा, 82 ब्या, 92 ब्या. म्हणजेच जेव्हा आपल्याला बा, ब, बे, ब्या असं ऐकायला येत असेल तर याचा अर्थ एकक स्थानी किती आहे? 2 आहे. येते लक्षात? अशा प्रकारे आपल्याला संख्या लक्षात ठेवायला मदत होते.